नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. नशिराबाद कुस्ती मैदान दिनांक तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडणारे मित्रांनो, तर या कुस्ती मैदानासाठी खास आमंत्रण होता मित्रांनो कुस्ती आयोजकाकडून. पण एक कुस्ती मैदान माझ्या गावापासून दोनशे किलोमीटर वरती दूर आहे मित्रांनो. तर नशिराबाद कुस्ती मैदान, तालुका जिल्हा जळगाव, हे कुस्ती मैदान संध्याकाळी चार वाजेपासून सुरू होणार आणि कुस्ती मैदानमध्ये तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार. नशिराबाद कुस्ती मैदानमध्ये एकवीस जोडच्या कुस्त्या लावण्यात आलेले आहेत आणि एकापेक्षा एक तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार. साकिनूरची तुफानी कुस्ती बघायला भेटणार, प्रमोद काळेची तुफानी कुस्ती बघायला भेटणार, दामू वाकडीची तुफानी कुस्ती बघायला भेटणार, इम्रान शिवनाथची तुफानी कुस्ती बघायला भेटणार, अमीर पैलवान मालेगावची तुफानी कुस्ती बघायला भेटणार. नशिराबाद कुस्ती मैदान तेवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार. नशिराबाद कुस्ती मैदान व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार नाही, याची सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान चुकण्याची नोंद घ्यायची. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो.